हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आज आपण आईच्या हातचं वर्षभर टिकणारं कैरीचं गोड लोणचं कसं बनवायचं ही रेसिपी पाहणार आहोत. तर यासाठी सर्वात आधी या ठिकाणी कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि कैरीचे तुकडे करून बाजारातूनच आणलेले आहेत आणि त्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत, एकूण एक तुकडे. त्यानंतर आपण जेवढी कैरी घेतली आहे त्याच्या निमपट गूळ घ्यायचा आहे, म्हणजे 1 किलो जर कैऱ्या असतील तर अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. यानंतर आपण तेल उकळायला ठेवलेलं आहे आणि लसूण ठेचून आता या उकळत्या तेलामध्ये आपण घालायचं आहे, म्हणजे लसूण आपण तळून या ठिकाणी घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित तळला की हे तेल थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत बाकीचं साहित्य बघूया. तर लोणच्याचा तयार मसाला या ठिकाणी घेतला, मोहरीची डाळ घेतलेली आहे, लवंग, शहाजिरं, बडीशेप, सुंठ, मेथी दाणे, जिरं, काळी मिरी, दालचिनी, यानंतर मीठ, हळद. आता हे सर्व जिन्नस आपण भाजून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी या ठिकाणी आपण बडीशेप जी घेतलेली आहे ती भाजून घेऊयात. त्यानंतर शहाजिरं ते सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लवंगा या ठिकाणी लवंगा तशाच टाकायच्या आहेत, मिरे सुद्धा तसेच टाकायचे आहेत. मेथी दाणे व्यवस्थित भाजून घेऊयात. यानंतर दालचिनी भाजून घेतली, यानंतर जिरं भाजून घेतलं. यानंतर मोहरीची जी डाळ आहे ती भाजून नाही घ्यायची पण गरम करून घ्यायची आहे थोडीशी, म्हणजे यातलं जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल. यानंतर खडा हिंग आणि सुंठ, तर याचे थोडेसे बारीक तुकडे केले आणि सर्वात आधी आपण खडा हिंग आणि सुंठ बारीक करून घेऊया, याची पूड करून घेऊयात. आणि हे सर्व जे जिन्नस आहेत भाजून घेतलेले ते सुद्धा यामध्ये घालू आणि हा लोणच्याचा मसाला आपण तयार करून घेतलेला आहे. तर बघा, मोहरीची डाळ जी आहे ती सुद्धा आपण थोडीशी जाडी भरडी अशी वाटून घ्यायची आहे, पूड नाही करायची, अगदी 1 ते 2 वेळाच मिक्सरला फिरवायचं आहे. यानंतर तेलसुद्धा थंड झालेलं आहे. आता लाल तिखट या तेलामध्ये आपण घालूया. तर बेडगी मिरचीचं लाल तिखट आपण या ठिकाणी वापरलं आणि जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे तो सुद्धा मसाला घातला आणि तयार बेडेकरचा लोणच्याचा मसाला हा सुद्धा या तेलामध्ये आपण घातलेला आहे. तर हा व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्यानंतर कैरीला आपण हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हळद आणि मीठ मिक्स करून घेऊयात दोन्ही हातांनी. हाताला थोडंसुद्धा पाणी असलं नाही पाहिजे, नाहीतर लोणचं खराब होईल. आणि आता या तेलामध्ये आपण हा गूळ घालूया. तर गुळाचं प्रमाण तुम्हाला जसं सांगितलं तसं जेवढ्या कैऱ्या आहेत त्याच्या निमपट गूळ घालायचा आहे.
तर हा गूळसुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता हा सर्व मसाला आपण कैरीच्या फोडींवरती आपण घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊ. तर गुळाला हळूहळू पाणी सुटायला लागतं, पण आपल्याला हे लगेच बरणीमध्ये भरून ठेवता येत नाही. तर आपण हे असंच आता याला रात्रभर झाकण ठेवून असंच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण हे उघडून बघितल्यानंतर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे भरणीमध्ये भरून ठेवू शकतो. तर या लोणच्यामध्ये जे काही मसाले आपण वापरले त्याचं संपूर्ण साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता प्रमाण वगैरे सर्व काही. आणि आता हे आपण बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि 8-10 दिवस आपण याला रोज सकाळी हलवायचं आहे, व्यवस्थित खालीवरती व्यवस्थित हलवायचं आहे. आणि हे लोणचं आता तयार आहे.